दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगल्या स्वामी महाराज पूर्ण करो. तेरा मार्चला आहे होळी, जिला आपण हुताशनी पौर्णिमा म्हणून साजरी करतो. ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भरपूर मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते. ह्या दिवशी होळी जरी असली, नकारात्मक शक्ती आणि वाईट लहरी जेवढे बाहेर काढल्या जातात तेवढ्याच घरात चांगली शक्ती म्हणजे माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या घरात आणायच्या असतात. पैसा येतो, पैसा टिकत नाही, पैसा म्हणजे वा काही केलं तरी पैशाचा ओघ वाहतच जातो आहे, तो स्थिर राहिला पाहिजे, म्हणजे माता लक्ष्मी ही स्थिर राहिली पाहिजे. म्हणून आपल्या घरात ह्या वस्तू आणणं खूप गरजेचं आहे. आता ह्या वस्तू कोणत्या आहेत, पहिल्यापासून आपल्या घरात आहेत का, त्याची पूजा होते का, किंवा नसेल तर त्या कशा स्वरूपात पाहिजे, कोणत्या याच्यात पाहिजे, ते हे पूर्णपणे लक्षात घ्या. व्हिडिओ संपूर्ण माहिती समजून येईल. जसं की होळी म्हणजे हा जरी वाईट शक्तींचा दहन करण्यासाठी असतो, पण त्याचबरोबर होळी हा दिवस हुताशनी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरात ह्या वस्तू असणं गरजेचं आहे, त्याचं पूजन झालं पाहिजे. कारण ह्या कशाच्या नाही तर त्या लक्ष्मी प्राप्तिकारक असतात, जिथे माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ह्या वस्तू महत्त्वाच्या असतात. चला पहिला सुरुवात करूया की आपल्या देवघरापासून. तर देवघरामध्ये बाळकृष्ण असणं खूप गरजेचं आहे. मी तर म्हणेल प्रत्येक हिंदू घरामध्ये बाळकृष्ण हा असतोच, कारण हिंद ही बाळकृष्ण हा कसा असावा. आता बाळकृष्णाचं कुठे कान किंवा नाक हे खराब झालेलं नको आहे आपल्याला. मग तो जर तुमच्याकडे असेल पण तो तुम्ही नीट तपासून घ्या, जेणेकरून आपल्या घरात बाळकृष्ण ठेवतोय तो कसा असायला हवा, कारण की त्याचे दोष पण खूप लागतात. म्हणून जर तुम्ही आता तुम्हाला असं वाटत असेल का ताई आमचं थोडासा खराब झाला आहे किंवा थोडंसं त्याला आहे ना थोडंसं छिद्र पडलं आहे, मग तो तुम्ही तो बदलून घ्या, किंवा घरात नाहीच आहे किंवा लग्नात आलेला आहे, मग अशा वेळेस काय करायचं. मग बघा, लग्नात मुलीला बाळकृष्ण दिला जातो, पण तो बाळकृष्ण व्यवस्थित आहेत का, तो पूजनात ठेवलाय का? एका एका घरात दोन दोन तीन तीन बाळकृष्ण ठेवले जातात, असं चालतं का? तर नाही. देवघरामध्ये एक बाळकृष्ण ठेवा आणि बाकीचे दोन तांदळामध्ये ठेवावे. आता बाळकृष्ण नसेलच तर मग तुम्ही नवीन विकत घेऊन या, पण चांगला व्यवस्थित बघा, जसं की धष्टपुष्ट कान नाक व्यवस्थित पाहिजे, जसं की आपल्या घरात तसं गोकुळ नांदतं. आता बाळकृष्ण म्हणजेच जिथे आपण सत्यनारायणाची पूजा करतो तिथे बाळकृष्णाची अतिशय महत्त्व असतं आणि बाळकृष्णाशिवाय सत्यनारायण पूजा होतच नाही, म्हणून बाळकृष्ण हे हवंच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो. प्रत्येक घरामध्ये माता लक्ष्मी एकटी असते किंवा भगवान विष्णू हे एकटे एकटे असतात, असं नाही पाहिजे. आपल्या घरात हे जेव्हा ठेवतो ते ना आपण कधी कधी काय करतो, फक्त दिवाळी असेल, कोजागिरी पौर्णिमा असेल, पौर्णिमा असेल, कोजागिरी पौर्णिमा किंवा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचं सत्यनारायण ह्या दिवसांपुरतं आपण काढतो, ते असं करायला नाही पाहिजे. जर तुमच्याकडं तुमच्या घरात याची पूजा करायलाच पाहिजे. अर्थात दोन फोटो नकोय, एक भगवान विष्णूंचा सेपरेट फोटो नको आणि माता लक्ष्मीचा सेपरेट फोटो नकोय. मग याच्यासाठी कसं पाहिजे हे बघा, माझ्या घरात मी काय गर्दी, आपल्याला घर देवघर सुटसुटीत ठेवायचं असतं. मग हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आहे. आता लक्षात ठेवा, हा निद्राशयनीच आहेत भगवान विष्णू, त्यांचे पाय चेपत माता लक्ष्मी. हा फोटो असं प्रतीक दाखवतं की पती पत्नीमधील प्रेम दर्शवतं. आणि असा हा फोटो असणं म्हणजे जिथे भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मी स्वतः करते तिथे आपण काहीच नाहीये. म्हणून लक्षात ठेवा, भगवान विष्णूंची सेवा सुद्धा आपल्याला करणं भाग आहे. जेव्हा आपल्याला माता लक्ष्मीची खूप प्रचंड इच्छा आहे की कष्टाला यश मिळावं, प्रयत्नांना यश मिळावं, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी. काही काही घरं बघा गडगंज श्रीमंत असतात, पण तिथे तुम्ही तिथे बघितलं का नेमकं ते काय करतात वगैरे, किंवा असं असं असतं ना जिथे म्हणजे पत्नी ही पुरुषाला अतिशय मान देते, जिथे भगवान विष्णूंसारखं पती पतीला समजते, तिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, तिथे आपल्या घरात माता लक्ष्मीची ही सेवा होतेच. तिथे माता लक्ष्मी कितीही चंचल असू द्या, पण भगवान विष्णू खूप महत्त्वाचे असतात. म्हणून हा असा फोटो आपल्या घरात असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. बघा महिलांनो, लक्षात ठेवा की आपल्या घरात कसा फोटो आहे, उभी लक्ष्मी आहे का, कशी आहे, बसलेली आहे का, ती एकटी नसावी. लक्ष्मी माता ही एकटी नसावी. आपण संसारी माणसं आहे, लक्षात ठेवा, आपण एकटे आहोत का, आपण आपल्या नवऱ्यासोबत आहे आणि आपला पती म्हणजेच भगवान विष्णू आहेत. ह्या घरात जो फोटो आहे त्या घरात माता लक्ष्मी ही स्थिर असते, ती कधीही काढता का पाया घेत नाही आणि तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. हे सर्वात मोठं शाश्वत सत्य आहे. हा फोटो जास्तीत जास्त छत्तीस रुपयापर्यंत किंवा तीस एक पर्यंत मिळून जातो. तुम्ही केंद्रामध्ये बघा, केंद्रामध्ये घेऊन या, त्याच्या अगोदर होळीच्या अगोदर घेऊन या, कारण की जेणेकरून ना आपल्याला होळीच्या दिवसाची स्थापना करायची आणि छानपैकी त्याची सत्यनारायणामध्ये पण ठेवायचं आहे. यानंतर येतं ते आपल्या घरात ही वस्तू खूप महत्त्वाची असते. हे यंत्र म्हणजे हे श्रीयंत्र प्रत्येकाला माहिती आहे, घराघरात आहे, पण प्रत्येकाला ह्या गोष्टी माहीत नसतात की हे साक्षात लक्ष्मी प्राप्तीचं महत्त्व म्हणजे प्राप्तीचा मार्ग आहे. बघा हे श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे. मी माझ्याकडे ह्या पद्धतीचं आहे, काही तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही यापेक्षा मोठं घेऊ शकतात, पण श्रीयंत्र का असावं? बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं याच्यावर निवासस्थान आहे. वेळोवेळी पौर्णिमा असेल, दुर्गाष्टमी असेल, त्याचबरोबर रोज म्हणा आपल्या किंवा आपला दिवाळीच्या वेळेस नवरात्रामध्ये, खास करून नवरात्रामध्ये याचं पूजन केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कर्ज निवारणासाठी पूजन केलं जातं, कुंकुमार्चन केलं जातं वेळोवेळी याच्यावर, पौर्णिमा असेल, नवरात्रामध्ये असेल, या पद्धतीने याच्यावर कुंकुमार्चन केलं जातं. आता कुंकुमार्चन केल्याने काय होतं, आपल्या घरात माता लक्ष्मीचा मार्ग खुला होतो, म्हणजे कितीही अडथळे येत आहे तिथे कुलदेवीची अखंड कृपा राहते. म्हणून श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे. बघा बरेच जण सांगतात का ताई श्रीयंत्र घेतलं तर आपल्याकडून त्याची पूजा झाली पण पाहिजे. तुम्ही रोज नका करू, प्रत्येक गुरुवार आहे तो गुरुवारी तुम्हाला त्याच्यावर छानपैकी अभिषेक करायचा आहे.
एक मंत्र म्हणून तरी अभिषेक करू शकता तुम्ही, श्री सुक्त म्हणून एकदा तरी अभिषेक करायचा आहे. रोज करू नका, रोज फक्त छान साधी पूजा करा, फक्त गुरुवारी, पौर्णिमा, नवरात्र ह्या वेळेस करायचं आहे. आता हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं जसं स्थान आहे त्याच्यात अष्टलक्ष्मी असतात. त्या जेव्हा श्रीयंत्र आपल्या घरात येतात तिथे सुख, शांती, समाधान, कित्येक प्रकारच्या लक्ष्मी आपल्या घरात नांदत असतात. तुमची परिस्थिती कुठे होती आणि काय आहे हे फक्त तुमच्या घरात जेव्हा श्रीयंत्र येतं ना तेव्हा तुम्हाला समजत असतं. त्याच्यावर पूजा होणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही घरात आणून ठेवताय ते धूळ खाताय असं अजिबात करू नका. श्रीयंत्र म्हणजे आपल्या घरात साक्षात माता लक्ष्मीचा वास करणारा आहे. प्रत्येक वेळोवेळी आपल्याला दिवाळी असेल, कोजागिरी पौर्णिमा, प्र परत पौर्णिमेचं सत्यनारायण, त्याच्यावर कुंकुमार्चन, नवरात्र, प्रत्येक गोष्टीला श्रीयंत्र हे असायलाच हवं. आता त्याच्यावर माता लक्ष्मीला कमळ खूप प्रिय असतात आणि कमळ जेव्हा प्रिय असतात पण आपण नाही वाहू शकत. कितीही माणूस जरी म्हटला ना, कितीही जरी ठरवलं ना का बाबा मी एकशे आठ कमळ वाहील, पण तिला वाहू शकत नाही, कारण की रोज कमळ वाहणं हे पण तेवढं शक्य नाही. पण कमळापासून कमळाचं जे बी असतं बघा, ते कमळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तिला कमळ हे फुल अतिशय प्रिय आहे. पण कमळा पण त्यामध्ये तिला कमळगट्ट्याचा मणी बघा, ह्या कमळगट्ट्यांचा मणी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ही वस्तू म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय आवडणारी असते. म्हणून कमळगट्ट्यांची एकशे आठ मण्यांची माळ आपल्याला त्याच्यावर हे बघा त्याच्यावर आपल्याला ठेवायची आहे. आता हे मी तुम्हाला इथे दाखवते, त्याच्या खाली माझं आसन आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे श्रीयंत्र मी एखाद्या हे याच्यात ठेवते आणि हे आपल्या देवघरात ठेवायचं. आता श्रीयंत्र कुठे ठेवावं? देवघर आहे, देवघराच्या उत्तरेकडे तोंड करून हे म्हणजे उत्तर बाजूला येईल असं ठेवायचं आहे आणि त्याचं मुख आपल्याकडे येईल, कारण की लक्ष्मीची उत्तर दिशा, कुबेराची उत्तर दिशा ही उत्तर असते. पूर्वेकडे देव असतात आणि उत्तरेकडे माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून ही अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. याच्यावर तुम्ही गुरुवारी रोज लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा घे-, घेऊ शकतात. घेतल्या तर आपल्या आर्थिक परिस्थिती अजून सुधारते, त्याच्यात कर्ज निवारण पण होतं. ह्यासाठी हे श्रीयंत्र घरात असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यानंतर येतं ते कवड्या. तर कवड्या कशाला कशा हव्यात? पांढऱ्या कवड्या, ते पांढऱ्या कवड्या असायला हव्यात किंवा पिवळ्या कवड्या तर खूपच महत्त्वाच्या असतात, पण पांढऱ्याच मिळतात, धार्मिक दुकान असेल किंवा केंद्र असेल. आता त्या कवड्यांना आपल्याला ना थोडीशी हळद चोळायची असते. आता हे कवड्या कधी स्थापन करायच्या? गुरुवार हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही जर ह्या दिवशी स्थापन केला तर तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मीचा वास असणारच. थोडीशी हळद घ्यायची आणि ते थोडेसे पाण्यात भिजत घालायच्या. आता त्यावर बघा, ह्या गोष्टी म्हणजे आपली कुलदेवीला कवडा, कवड्यांची, कवड्या असतात बघा, कवड्या घातलेल्या, माळा घातलेल्या आपल्याला भरपूर महिला दिसतात, ताई दिसतात, ज्या साक्षात देवीचं स्वरूप मानलं जातं, त्यांचे परडी वगैरे असते, त्यांच्याकडे सुद्धा कवड्या असतात. कवड्या जेव्हा आपण घरात ठेवतो तेव्हा कुलदेवी आपल्या घराकडे आकृष्ट होत असते, कुलदेवीची अखंड कृपा होत असते. कारण कवड्या म्हणजे आपल्या कुलदेवीला, आपल्या आता आमची कुलदेवी तुळजा मा-, तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तिला आवडणाऱ्या ह्या कवड्या असतात, म्हणून आपण कवड्या ह्या अवश्य अवश्य ह्या घरात ठेवायलाच हव्या.
बघा, जसं की मी सांगितलं आपल्या घरात पिवळ्या कवड्या हव्यात. मी जसं की या कवळ्या पान कवड्या पांढऱ्या होत्या आणि मी त्या पिवळ्या करून ठेवलेल्या आहेत. तसंच आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असा दक्षिणावर्ती शंख तो आपल्या घरात असायलाच पाहिजे. दक्षिणावर्ती शंखामध्ये थोडासा बारीक कानाला लावला ना तर त्याचा समुद्रासारखा मंथनासारखा जसं आपल्याला आवाज येत असतो, त्याच्या लहरी जसे असतात. आणि वामवर्ती शंख म्हणजे तो आपण तोंडाने फुंकला जातो आणि त्यातनं तो आवाज एक मधुर आवाज शंखनाद घुमत असतो. याच्यासाठी हे दोन मधला फरक असतो आणि हे आपल्या घरात असायलाच हवं. आता शंका दक्षिणावर्ती शंखाला एक स्टँड मिळतं, ते पण आपण शक्य असेल तर घेऊन यायचं. आपल्या घरात देवघरामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये कोणती वस्तू कमी आहे, जसं की आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान आहे, फोटो नसेल तर फोटो घेऊन या, मूर्ती नसेल तर मूर्ती घेऊन या. त्या दिवशी मस्तपैकी छान अभिषेक करायचा आहे. आणि आता लवकरच स्वामी प्रकट दिन येतोय, मग याच्यासाठी आपल्या घरात पण ही सेवा म्हणजे हे महाराजांचं अधिष्ठान हे असायलाच हवं. दुसरं म्हणजे एकवीस दिवस काय असेल आपल्या इच्छेप्रमाणे आपण सेवा तर करणार आहोत, मग ह्यासाठी महाराजांचं सुद्धा अधिष्ठान आपल्या घरात असायलाच हवं. आता ह्यासोबतच आपल्या घरात बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो ना की तो चौसष्ट योगिनी यंत्र, चौसष्ट योगिनी यंत्र हे दुर्गाष्टमीला स्थापित करायचं असतं. जर तुमच्याकडे पहिल्यापासून असेल तर प्रत्येक दुर्गाष्टमीला त्याची पूजा करा. याचबरोबर आपल्या घरात अन्नपूर्णा माता असते. बघा, अन्नपूर्णा माता ही आपल्या घरात असायलाच हवी, कारण की तिथे अन्नधान्याची कमी राहत नाही. दुसरं म्हणजे बघा पौर्णिमा आहे, पौर्णिमेला अन्नपूर्णा माता कशी स्थापन करावी, त्याचबरोबर अन्नपूर्णा माता जेव्हा घरात घेऊन येतो तिथे आपण ती तांदळामध्ये ठेवली जाते, पण ते तांदूळाचं काय करायचं असतं, ते बदलायचे असतात, ते कसं पूजा करायची असते, ती कुठपर्यंत पडवायची असते, कुठपर्यंत तिच्यापर्यंत तांदूळ टाकायचे असतात, हे पण मी हे पण खूप महत्त्वाचं असतं. याच्यासाठी सत्यनारायण का करतो, आपल्या घरात माता लक्ष्मीची आवक म्हणजे पैशांची आवक वाढावी, पैशांचे मार्ग मोकळे व्हावे, अन्नधान्याचा साठा कधीही संपू नये, यासाठी अन्नपूर्णा माता खूप महत्त्वाची असते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा ज्या घरात होते त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. तो ते घर आहे ना गोकुळासारखं आनंदात सगळ्या गोष्टी भरून जातं. यासाठी बाळकृष्ण, लक्ष्मी माता, त्याचबरोबर भगवान विष्णू, श्रीयंत्र, त्याचबरोबर आपल्या घरात एखादी दुःखित पीडित व्यक्ती असते त्याच्यासाठी तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही श्रीयंत्र ते रुद्रयंत्र आणू शकता, त्याच्यावर पूजा करू शकता. खूप चांगली माहिती आहे महिलांनो. तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्या घरात ह्या वस्तू नाही आहेत तर तुम्ही त्या घेऊन या, जर असेल तर त्याची छानपैकी पूजा करा. मी हेच सांगेल, उगाच अडगळ होईल म्हणून ठेवू नका. सेवा होणार असेल आपला बजेट बघून मगच आपण ह्या गोष्टी पुढे बघायच्या आहेत. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.